आपण अनेकदा घरात वाळत घातलेले कपडे कधी कधी तसेच घालण्यासाठी घेतो. जर तुम्हालाही अशी सवय असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. काळजात धडकी भरणारा प्रकार चंद्रपूरमधून समोर आला आहे. चंद्रपुरात जिप्सी चालक वाहन चालवताना जाण्यासाठी शर्ट घालतो, तेव्हा चक्क शर्टमधून एक साप बाहेर आलाय. सध्या हा धक्कादायक प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहे. viral होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरील साम टीव्ही या साम टीव्ही न्यूज या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये चंद्रपुरात जिप्सी चालकाच्या शर्टमध्ये चक्क साप निघाला आहे असे लिहिण्यात आले आहे. तसेच व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होताच अनेक नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया केल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिले आहे की शर्टमध्ये साप आहे असे समजताच वाट लागली असेल. तर आणखी एका युजरने लिहिले आहे की पानदैवत सर्प आहे तो. viral होत असलेला व्हिडिओ चंद्रपुरातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील आहे. येथे जिप्सी चालक सफारीसाठी निघत होता, त्यासाठी त्याने शर्ट घातला. मात्र काही वेळात त्यांना शर्टमध्ये वळवळ जाणवू लागले. त्यानंतर पाहतो ते चक्क शर्टमध्ये साप होता. व्हिडिओतही तुम्ही पाहू शकता, जिप्सी चालक शर्ट काढताना दिसत आहे. काही वेळात तिथे असलेले एका व्यक्ती एका काठीच्या साहाय्याने शर्टमध्ये असलेला साप काढून टाकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.